मुंबईमध्ये आग लागलेली आहे. ग्रँट रोड भागामध्ये, कामाठीपुरा भागामध्ये आग लागली आहे. इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर भीषण आग लागली आहे. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशमन दलाच्या पाच गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. zee चोवीस तासवर ही आगीची दृश्य एक्सक्लुझिव्ह. कामाठीपुऱ्यात आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या पाच गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. ज्या भागात इमारतीला दुसऱ्या मजल्यावर आग लागली तिथे कुणी राहत होतं का याबाबतचे अपडेट्स अजून मिळालेले नाहीयेत. दुसऱ्या मजल्यावर आग लागली आहे. आगीची दृश्य zee चोवीस तासवर. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, ज्या ठिकाणी आग लागली आहे तिथे कुणी राहत होतं का, काय माहिती याबाबत?
नक्कीच ग्रँट रोडच्या हा कामाठीपुरातील दुसऱ्या मजल्यावर ही आग लागलेली आहे. सध्या अग्निशामक दलाच्या पाच गाड्या आहेत त्या दाखल झालेल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम आहे ते अग्निशामक दलाकडून केलं जात आहे. मात्र यामध्ये कोणी अडकलंय का याचं देखील अग्निशामक दलाकडून शोध सुरू आहे.
ठीक, धन्यवाद गणेश संपूर्ण माहितीसाठी. तर zee चोवीस तासवर एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे. अग्निशमन दलाच्या पाच गाड्यांच्या माध्यमातून ही आग विझवण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे.